नमस्कार. आज आपण एका अशा प्रवासाबद्दल बोलणार आहोत जो खरंच खूप प्रेरणादायी आहे. विचार करा, फिल्म इंडस्ट्रीसारख्या ठिकाणी जिथे तुमची ओळख, तुमचं बॅकग्राऊंड खूप महत्त्वाचं असतं, तिथे बाहेरून आलेली एखादी व्यक्ती फक्त स्वतःच्या हिमतीवर यशाची शिखरं कशी गाठू शकते? आजची आपली कहाणी आहे याच प्रवासाची. ही कहाणी आहे सोनाली कुलकर्णी यांची. तर मग प्रश्न तोच आहे, या झगमगत्या दुनियेत जिथे यशाच्या पायऱ्या जणू काही आधीच ठरलेल्या असतात, तिथे कोणतीही ओळख नसलेली व्यक्ती स्वतःचा मार्ग कसा तयार करते? चला तर मग सोनालीच्या या प्रवासातले सगळे चढउतार अगदी जवळून पाहूया. प्रत्येक मोठ्या प्रवासाची सुरुवात ही एका छोट्याशा पावलानेच होते, नाही का? सोनालीच्या बाबतीत तर हे पाऊल चित्रपटसृष्टीच्या त्या चमचमाटापासून खूप दूर पुण्याच्या एका शिस्तप्रिय घरातून उचललं गेलं होतं. जरा डोळ्यासमोर आणा, एका लष्करी छावणीतलं वातावरण, जिथे शिस्त आणि साधेपणा हेच सगळं काही असतं. सोनालीचं बालपण अशाच वातावरणात गेलं. तिचे वडील सैन्यात डॉक्टर होते, त्यामुळे अभिनयाचं जग तिच्यासाठी खूपच दूरचं होतं. इथे कोणी गॉडफादर वगैरे नव्हता, होती ती फक्त मोठी स्वप्न पाहण्याची हिंमत. तिच्या यशाचा पाया ना चार अगदी मजबूत खांबांवर उभा होता. एक म्हणजे वडिलांकडनं आलेली ती लष्करी शिस्त, दुसरं मास कम्युनिकेशनच्या पदवीने आलेली वैचारिक स्पष्टता, तिसरं भरतनाट्यममुळे कलेची समज आणि चौथं म्हणजे भावामुळे नाट्यक्षेत्राची लागलेली ओढ. या सगळ्या गोष्टींनी मिळून तिला घडवलं आणि हाच पाया तिच्या संपूर्ण प्रवासाचा आधारस्तंभ ठरला. यश काही एका रात्रीत मिळत नाही आणि सोनालीचा प्रवास हेच तर आपल्याला सांगतो. सुरुवात झाली एका छोट्याशा डॉक्युड्रामातून, मग टीव्ही मालिकेतून ती घराघरात पोहोचली. प्रत्येक संधी, मग ती गौरीसारख्या चित्रपटातली छोटी भूमिका का असेना, तिला तिच्या मोठ्या ध्येयाकडे घेऊन जात होती. आणि अखेर दोन हजार सातमध्ये बकुळा नामदेव घोटाळे या चित्रपटातून तिला तिची पहिली मुख्य भूमिका मिळाली. ही एक एक पायरी चढत जाण्याची गोष्ट होती. प्रत्येक कलाकाराच्या आयुष्यात ना एक अशी भूमिका येते जी त्यांची ओळखच कायमची बदलून टाकते. सोनालीच्या आयुष्यातही तो क्षण आला, एक असा क्षण ज्याने तिला फक्त एक अभिनेत्री नाही तर महाराष्ट्राची अप्सरा बनवलं. ते साल होतं दोन हजार दहा. एक चित्रपट आला आणि त्याने मराठी चित्रपटसृष्टीचे सगळे रेकॉर्ड्स तोडून टाकले. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे त्याने एका अभिनेत्रीच्या करिअरला एक जबरदस्त कलाटणी दिली. तो चित्रपट होता अर्थात नटरंग. नटरंगमधलं अप्सरा आली हे फक्त एक गाणं नव्हतं, ती एक जादू होती. तिच्या प्रत्येक अदाकारीने, तिच्या नृत्याच्या प्रत्येक मुद्रेने प्रेक्षकांना अक्षरशः वेड लावलं. त्या एका गाण्याने तिला एक नवी ओळख दिली, जी कायमची तिच्या नावाशी जोडली गेली, मराठी चित्रपटसृष्टीची अप्सरा. आता नटरंगचा प्रभाव किती मोठा होता? अहो, आकडे तर आहेतच. बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घातला. त्यावेळचा तो सगळ्यात जास्त कमाई करणाऱ्या चित्रपटांपैकी एक ठरला. समीक्षकांनी तिच्या कामाचं भरभरून कौतुक केलं. पण या आकड्यांच्या पलीकडे जाऊन पाहिलं तर ह्या सिनेमाने तिला जे स्थान मिळवून दिलं ना, ते खूप महत्त्वाचं होतं. ती आता फक्त एक अभिनेत्री नव्हती, ती एक स्टार बनली होती. पण म्हणतात ना, यशासोबत आव्हानंही येतात. अप्सरा म्हणून मिळालेली ओळख तिच्यासाठी कुठेतरी एक सापळा बनवू लागली.
इंडस्ट्री तिच्या अभिनयापेक्षा तिच्या सौंदर्यावरच जास्त लक्ष देऊ लागली आणि मग तिचा एका वेगळ्याच लढ्याचा प्रवास सुरू झाला. ही निराशा तिच्याच शब्दांतून व्यक्त होते. ती म्हणते, माझं कौशल्य सिद्ध करण्यासाठी मला दुप्पट मेहनत करावी लागते. सुंदर असणं ही एक समस्या आहे. विचार करा, ज्या गोष्टीला लोक वरदान समजतात तीच गोष्ट तिच्या मार्गातला अडथळा बनत होती. पण सोनाली हार मानणाऱ्यांपैकी नव्हती, हे नक्की. या प्रतिमेच्या चौकटीतून बाहेर पडण्यासाठी तिने एक त्रिसूत्री वापरली. पहिलं, तिने जाणीवपूर्वक अशा भूमिका निवडायला सुरुवात केली ज्या तिच्या अप्सरा इमेजला छेद देतील. दुसरं, प्रत्येक पात्राच्या अगदी खोलात जाऊन त्यावर प्रचंड मेहनत घेतली. आणि तिसरं, शब्दांनी उत्तर देण्याऐवजी आपल्या दमदार अभिनयानेच टीकाकारांची तोंड बंद करायचं ठरवलं. आणि तिनं जे ठरवलं होतं ना, ते करून दाखवलं. तिची मेहनत आणि कलेप्रती असलेली तिची निष्ठा हेच तिचं सगळ्यात मोठं शस्त्र ठरलं आणि याच शस्त्रानं तिनं तिची अष्टपैलुता सिद्ध केली. तिच्या कामाची रेंज किती अविश्वसनीय आहे हे तिच्या चित्रपटांची यादीच सांगते. बघा ना, एका बाजूला ग्रँड मस्तीसारखी हिंदी ॲडल्ट कॉमेडी, तर दुसऱ्या बाजूला हिरकणीसारखा गंभीर ऐतिहासिक चित्रपट. एवढंच नाही तर तिने भाषेची बंधनही ओलांडली आणि थेट मल्याळम चित्रपटातही काम केलं. याला फक्त अभिनय नाही, याला धाडस म्हणतात. दहा किलो हा फक्त एक आकडा नाहीये, हे एका कलाकाराच्या समर्पणाचं वजन आहे. पण हे वजन कशासाठी? हे ते वजन आहे जे तिने दोन हजार एकवीसच्या पांडू चित्रपटातील उषा या भूमिकेसाठी वाढवलं होतं. विचार करा, ज्या इंडस्ट्रीत अभिनेत्री आपलं वजन कमी करण्यासाठी काहीही करायला तयार असतात, तिथे तिने एका भूमिकेसाठी स्वतःहून वजन वाढवण्याचा निर्णय घेतला. हेच तर दाखवतं की तिच्यासाठी कलेचं महत्त्व हे सौंदर्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त आहे. तर मग बाहेरून आलेल्या आणि फक्त स्वतःच्या हिमतीवर यशस्वी झालेल्या या अभिनेत्रीच्या प्रवासातून आपल्याला काय शिकायला मिळतं? तिचा हा वारसा नेमका काय सांगतो? तिच्या प्रवासातून मिळणारा संदेश अगदी स्पष्ट आहे. तुमची पार्श्वभूमी काय आहे यापेक्षा तुमची चिकाटी किती आहे हे महत्त्वाचं आहे. एकाच प्रतिमेत अडकून राहू नका, सतत स्वतःला आव्हानं देत राहा. यश मिळाल्यावर पाय जमिनीवर ठेवा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेहनतीला कोणताही पर्याय नाही. हेच तिच्या यशाचं खरं रहस्य आहे. तिचा मार्ग नेहमीच इतरांपेक्षा वेगळा होता. म्हणजे बघा, जिथे लोक प्रसिद्धीच्या मागे धावतात तिथे तिने आपल्या कामातून आदर मिळवणं निवडलं. जिथे लोक गॉडफादर शोधतात तिथे तिने स्वतःच्या गुणवत्तेवर विश्वास ठेवला. आणि जिथे लोक सुरक्षित भूमिका निवडतात तिथे तिने धाडसाने नवीन आव्हानं स्वीकारली. हाच तो फरक आहे जो तिला इतरांपेक्षा वेगळं ठरवतो. सोनाली कुलकर्णींचा प्रवास हा फक्त एका अभिनेत्रीचा नाही, तो एका तत्वाचा प्रवास आहे. हा प्रवास आपल्याला शिकवतो की कोणतीही ओळख नसताना फक्त स्वतःच्या हिमतीवर आणि कलेवरच्या निष्ठेनेही यश मिळवता येतं. तिची ही कहाणी आपल्या सगळ्यांसमोर एकच प्रश्न उभा करते, आपल्यासाठी स्वतःच्या अटींवर यश मिळवणं म्हणजे नेमकं काय?